Solapur शहरातील दमानी नगर येथील रेल्वे ब्रिजचं पाडकाम गतीनं सुरू आहे.
या बातमीचे प्रायोजक Shobha nursing home private limited, जागतिक स्तरावरील यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी सेंटरपैकी एक. संपर्क seven four four seven seven four double five double zero.
रेल्वेचा मुख्य वरचा जो भाग आहे तो काढल्यानंतर दुतर्फा जे पाडकाम आहे त्यानं वेग घेतला असून आपण पाहतोय की दोन्ही बाजूचं हे जे स्ट्रक्चर आहे हे पूर्णपणे पाडण्यात येत आहे. त्यामुळे हे स्ट्रक्चर पूर्णपणे ग्राउंड लेवलला आल्यानंतरच भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन ब्रिज उभा करण्याचं काम प्रत्यक्ष सुरू केलं जाणार आहे. इथे एकोणीसशे बावीस असे लिहिलेले दोन दगड होते ते देखील काढण्यात आले आहेत. शिवाय इथलं जे उंच कटडे आहे आणि उंच अप्रोच रोड जे होते दोन्ही बाजूचे ते देखील काढण्यात आले आहेत. येत्या पाच ते सात दिवसात इथलं काम हे पूर्णपणे भुईसपाट होईल, म्हणजे जमिनीच्या लेवलला होईल आणि त्यानंतर रेल्वे या ठिकाणी दोन्ही बाजूनी जो अप्रोच रोड आहे, जो उंचवटे आहेत, जे उंच रस्ता आहे तो पूर्ण केल्यानंतर रेल्वेचे हे काम पूर्ण झाल्यानंतर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून प्रत्यक्ष या ठिकाणी जो नवीन ब्रिज आहे तो बांधण्याचं काम हाती घेतलं जाणार आहे. सकाळी सातचं दृश्य पाहतोय दमानी नगर येथील ब्रिजच्या जवळचं. Solapur ची सिद्धेश्वर एक्सप्रेस आलेली आहे आणि त्याच वेळचं हे दृश्य Railway Bridge आणि तिथलं पाडकाम हे आपण येस न्यूज मराठीच्या माध्यमातून पाहतोय. या ठिकाणी लवकरच अण्णाभाऊ साठे चौकातून ते मरियाई चौकापर्यंत असा सातशे मीटर लांबीचा पस्तीस कोटी रुपये खर्च करून नवीन ब्रिज बांधला जाणार आहे. हा जुना ब्रिज जो होता तो पाच मीटर उंचीचा होता, नव्याने ब्रिज जो करणार आहे तो सात मीटर उंचीचा असणार आहे. शिवाय साडेसात साडेसात मीटरचे दोन मुख्य रस्ते असून त्याला साडेपाच साडेपाच मीटरचे दोन असे सर्व्हिस रोड केले जाणार आहेत. त्यामुळे Solapur करणांना भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून बांधला जाणारा ब्रिज लवकरात लवकर बांधला जावा आणि जी काही वाहतूक आहे दुतर्फाची जी विस्कळीत झाली आहे ती लवकरात लवकर सुरू व्हावी अशी Solapur करणांची इच्छा आहे. हा पूल पाडलाय त्यामुळं दोन्ही बाजूची रहदारी, दोन्ही बाजूच्या अनेक गोष्टी खूप मोठ्या प्रमाणावर अडथळा झालाय, त्याला फेस सोलापूरकर करतायत. येत्या आठ ते नऊ महिन्यात हा ब्रिज पूर्ण करण्याचं टार्गेट भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं आहे, मात्र वर्षभरात तो पूर्ण होईल असंही सांगण्यात येत आहे.
Rajmudra Residency Phase three Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase three, Balasaheb Thackeray Chowk, near C N S Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on seven zero double six nine four two five seven zero or double eight double five zero five double five double three. Enjoy luxury living space.